नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. उमरेड शहरावर दुःखांचे सावट. वाघमारे हॉटेलचे मालक सागर वाघमारे यांचा अपघाती मृत्यू. उमरेड शहरातील प्रसिद्ध वाघमारे हॉटेलचे संचालक सागर वाघमारे हे आज रविवारला असल्याने मच्छी मटण खरेदी करण्याकरिता पवनी येथे जात असताना व ते परत येत असताना भिवापूर पवनी मार्गावरील मरू नदीच्या पात्रात कारसह कोसळल्याने त्यांचा अपघाती मृत्यू झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. आज सकाळी सहा वाजताच्या दरम्यान स्वर्गीय सागर वाघमारे हे हॉटेल्सकरिता नियमितप्रमाणे पवनी येथे स्वतःच्या कारने मच्छी खरेदीकरिता गेले होते. पवनीवरून परत येत असताना वाटेतच सकाळी साडेसातच्या दरम्यान मरू नदीच्या वळणावर गाडीवरील नि- त्यांचे नियंत्रण सुटल्याने ते कारसह बॅरिकेड्स तोडून सरळ नदीच्या पात्रात पडले. सदर दृश्य हे मागून येणाऱ्या ट्रॅव्हल्समधील लोकांनी बघितले व याची माहिती भिवापूर पोलीस स्टेशनला देण्यात आली. लागलीच भिवापूर पोलिसांची चमू शोध पथकासह घटनास्थळी दाखल झाली आणि सागर याचा शोध घेणे सुरू केले असता सागरचा मृतदेह मृतावस्थेत आढळून आला. या संपूर्ण घटनेची माहिती परिवाराला सुद्धा देण्यात आली. सोशल मीडियावर सुद्धा सदर घटनेचे वृत्तांकन वाऱ्यासारखे पसरले होते. स्वर्गीय सागर यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह परिवाराच्या स्वाधीन करण्यात आल्याचे समजते. सदर घटनेने उमरेड शहरातील स्वर्गीय सागरच्या चाहत्यांमध्ये शोककळा पसरली असून परिवारावर दुःखाचे सावट निर्माण झाले आहे. आमच्या चॅनलच्या वतीनेही स्वर्गीय सागर वाघमारे यांना विनम्र श्रद्धांजली. GI NEWS चॅनलकरिता भिवापूर तालुका प्रतिनिधी विशाल दुर्गे.